नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पितृदोषावर एक असा जबरदस्त उपाय बघणार आहोत. तो उपाय काय आहे, चला तर जाणून घेऊया. आता बघा, जसा पितृपक्ष चालू झाला आहे तेव्हापासून आपण काहीतरी उपाय करत आहोत. प्रत्येकाला वाटतं की माझ्यावरचा पितृदोष कमी व्हावा, मला प्रत्येक कामात यश मिळावं, हाती घेतलेल्या कामात कधीच अपयश येऊ नये. तसेच तुम्ही जो कोणता धंदा करता किंवा एखादा व्यवसाय करताय किंवा एखाद्या नोकरीला आहे, तुम्हाला त्यात प्रमोशन पाहिजे, तुमच्या कोणत्याही अडचण नसू द्या. बघा, संतान प्राप्तीसाठी किंवा संतान आहे पण ते व्यसनी आहे, म्हणजे ते सतत दारू पित आहे, बाहेर फिरत आहे, अभ्यासात त्यांचं लक्ष नाही, सांगितलेलं काम कोणतं व्यवस्थित ऐकत नाहीत. बघा, जितकी माणसं आहेत तितक्या त्या माणसांच्या अडचणी आहेत. तर त्या अडचणीवर जर आपल्याला उपाय जर करायचा असेल तर तो म्हणजे पितृदोष. आणि बघा, असा एकही माणूस नाही की त्याला पितृदोष नाही. म्हणजे बघा, आता प्रत्येक माणसाला थोडासा पितृदोष असतोच. म्हणजे असा एकही व्यक्ती नाही, एकही माणूस नाही की त्याला पितृदोष नाही. प्रत्येकाला पितृदोष असतोच. आता बघा, महिलांचं जर बघितलं तर महिलांना सासरचा पण असतो आणि माहेरचा पण असतो, दोन्हीकडचा मिळून पितृदोष असतो. तर पितृदोष जर असेल तर त्याची कारणे बरीच काही कारणे आहेत. मी तुम्हाला या आधीच्या पण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. बघा, सतत घरात झुराळं होत राहतात, म्हणजे बाहेर काढली तरी ती पण सतत झुराळ होत राहतात आपल्या घरात. तसेच ते ढेकणं काय म्हणतो आपण, ते भिंतीत असतात बघा, ते सुद्धा, हे सुद्धा एक मेन कारण आहे पितृदोषाचं. म्हणजे जे नको व्हायला ते ते होत राहतं. तसेच सतत होणारे छोटे मोठे अपघात हा सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. ज्यांना संतान प्राप्ती नाही अशा लोकांना सुद्धा पितृदोषाचंच मेन कारण आहे. आता बघा, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, काहीच अडचण नाही, तरीसुद्धा त्यांना संतान प्राप्तीमध्ये अडचणी असतात. म्हणजे बघा, आणि जरी संतान प्राप्ती झाली तर ती व्यवस्थित त्या गर्भाची वाढ होणं म्हणजे होत नाही, गर्भाची वाढ न होणं, तसेच एक 5व्या किंवा 7व्या महिन्यातच तो गर्भपात होणं, म्हणजे अशी छोटी छोटी काही कारणे आहेत ती पितृदोषाची काही आहेत आणि ती आपल्याला कळत नाही. आपल्याला असं वाटतं की हे असं का घडतं आपल्याबरोबर. आणि बघा, जर ह्या पितृदोषासाठी तर अशी मोठ्या मोठ्या जर पूजा करायच्या झाल्या नारायण नागबलीसारख्या, तर ह्याला खूप मोठा खर्च आहे आणि तो आपल्यासारख्या लोकांना तो पेलणारसुद्धा नाही. त्यामुळे जर तुम्ही वेळेत जर या पितृदोषावर जर काही उपाय केले, सेवा केल्या, तर हा पितृदोष तुम्हाला नक्कीच या सेवेमुळे कमी होऊन जाईल आणि जाताना तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील असं म्हणतात. बघा, घरात काहीच कारण नसताना सतत होणारी भांडण हे सुद्धा पितृदोषाचे एक कारण आहे. म्हणजे सगळं आत्तापर्यंत सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे एक मिनिटापूर्वी सगळं कसं शांत व्यवस्थित, सगळं कसं एकमेकांसोबत व्यवस्थित वागत होते, बोलत होते, पण अचानक भांडणं सुरू होतात. मग ती भांडणं इतकी विकोपाला जातात, मग ती आईची मुलाची असू द्या किंवा वडिलांची मुलाची असू द्या, तसे सासू सुनाची असू द्या किंवा नवरा बायकोंची असू द्या, हे सुद्धा एक पितृदोषाचं लक्षण आहे. म्हणजे सगळं व्यवस्थित असताना जर अचानकच भांडणं लागणं, आणि आजच नाही म्हणजे नेहमी तसंच होणं की काही कारणाला मूळ नसताना सुद्धा भांडणं होणं. त्याचबरोबर मुलाचं आणि मुलाच्या वडिलांचं एकमेकांसोबत पटत नाही. काय काय वेळेला तरी भांडण इतकं विकोपाला जातं की दोघं एकमेकांच्या तोंडाकडे बघायला सुद्धा तयार होत नाहीत. हे सुद्धा एक पितृदोषाचं लक्षण आहे. आपल्याला समजत नाही, आपण म्हणतो आम्ही एवढं केलं, एवढं करतो तरीसुद्धा आम्हाला फरक नाही, मग आम्ही काय करावं? तर बघा हे कारण आहे. आता तुम्हाला सांगते, 15 दिवस म्हणजे पितृपक्ष आपल्याकडे आहे. तर आता बघा त्यातील किती दिवस राहिलेले आहेत, एक 5-6 दिवस राहिलेले आहेत. सर्व पितृअमावस्याला तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला जर आत्तापर्यंत ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत, उपाय सांगितलेले आहेत, ते जर तुम्हाला करायला जमलं नाही, म्हणजे ते शक्य नाही, तुम्ही आत्तापर्यंत एकही सेवा केलेली नाही, तुमची करण्याची इच्छा असूनसुद्धा तुम्हाला कामामुळे तुम्हाला वेळ मिळत नसेल, तुम्ही बाहेर कुठं जॉबला असाल, तुम्ही शेतात जात असाल, तुम्हाला अडचणी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सेवा काही करायला जमल्या नाहीत, तर बघा हा उपाय तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. उपाय खूप छोटा आहे पण ह्याचा रिझल्ट आहे खूप सुंदर आहे, बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. तो उपाय काय आहे बघा, काय करायचं आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी असं म्हणतात ती लोकं आपल्यापर्यंत आलेली असतात, म्हणजे पृथ्वीवर आलेली असतात आपल्या लोकांना भेटण्यासाठी. आता बघा त्यांची जाण्याची वेळ कधी असते, तर सर्व पितृ अमावस्येला सर्व पितृ आपापल्या ठिकाणी निघून जातात. जर आपण त्यांची ही सेवा केली तर या सेवेने त्यांना मुक्ती मिळते असं म्हणतात. म्हणजे त्यांना परत पुनर्जन्म नाही किंवा त्यांना पितृलोकात सुद्धा राहायची गरज नाही, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते, म्हणजे ते मुक्त होतात. त्यामुळे जर ही सेवा तुम्ही केली तर तुम्हाला ते जाताना भरभरून आशीर्वाद देतील. आता बघा सर्व पितृ अमावस्येला लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि पितृ जाण्याची वेळ असते. तर या वेळेत आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ तुटलेला फुटलेला नसावा, तो तांदूळ अखंड घ्यायचा आहे. अखंड तांदूळ घेऊन त्याच्यावर 4 ते 5 कापूरवड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही दुकानात मिळतो तो वापरला तरीसुद्धा चालेल. तो कापूर त्याच्यावर ठेवायचा आहे आणि तो दरवाजाच्या बाहेर म्हणजे उंबऱ्यावर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचं स्मरण करायचं आहे. स्मरण केल्यानंतरनं तुम्हाला पितृअष्टक म्हणायचं आहे. ही सेवा इतकी सुंदर सेवा आहे ही. ह्या सेवेने तुम्हाला बघा पुढच्या पितृपक्षापर्यंत तुम्हाला ह्याचा काय रिझल्ट येतोय, तुम्हाला काय अनुभव येतोय तुम्हाला कळेल. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे की या सेवेमुळे बऱ्याच लोकांना ह्याचा फरक पडलेला आहे. पितृअष्टक म्हणायला खूप काही अवघड नाही. बघा ह्यात एक पितरांची स्तुती केलेली आहे आणि जर आपण त्यांना तांदळात वाटीत तांदूळ घेऊन त्याच्यावर कापूर प्रज्वलित करून आपण जर पितृअष्टक जर म्हणलं आणि ही सेवा जर त्यांच्यापर्यंत पोचली तर त्यांना मुक्ती मिळणार आहे आणि जाताना ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. त्यामुळे ही सेवा सगळ्यांनी नक्की करा आणि याचा अनुभव घ्या. आता बघा राहिलेले आहेत 4-5 दिवस. जरी तुम्हाला सेवा करायला जमली नसेल तरीसुद्धा तुम्ही एवढ्या 4 दिवसात तुम्हाला जमेल तशी तुम्ही ही सेवा नक्की करा. पण हा उपाय मी सांगितलेला तुम्हाला फक्त सर्व पितृ अमावस्या दिवशीच करायचा आहे. आता तुम्ही काय करू शकता तर आता तुम्ही पितृ स्तोत्र म्हणू शकता, पितृअष्टक म्हणू शकता, बऱ्याच काही सेवा करण्यासारख्या आहेत. तसेच तुम्ही पिंपळाच्या झाडाला काळे तीळ घालून मिश्रित असं पाणी घालू शकता. म्हणजे पाण्यातच तुम्हाला काळे तीळ घालायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. असं म्हणतात आपण जर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केलं तर ते पितरांना दिल्यासारखं असतं. त्यामुळे त्यांना उपाशी लावू नका, बिना पाण्याचं लावू नका. तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा करा आणि जरी तुम्हाला ही सेवा करायला जमली नाही तरीही तुम्ही हा उपाय सांगितलेला नक्की करा. आता बघा तो जो तांदूळ आहे आपण कापूर पेटवलेला आहे म्हणजे प्रज्वलित केलेला आहे, तर तो तांदूळ काय करायचा तर तो तांदूळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला घालून यायचा आहे, म्हणजे तिथं ठेवून यायचा आहे तो तांदूळ. एक छोटी वाटी घ्या फक्त तांदूळ आणि त्यात 3 ते 4 किंवा 4-5 कापराच्या वड्या ठेवा. तो प्रज्वलित करा, पितरांचं स्मरण करा दक्षिण दिशेला तोंड करून आणि पितृअष्टक तुम्ही म्हणा. उपाय खूप साधा आणि सोपा आहे, पण ह्याचे रिझल्ट खूप छान आहेत. तुमच्या प्रत्येक प्रश्नावर हा रामबाण असा एक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी करा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.